नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. हिवाळी टोमॅटोमध्ये तीस ते साठ दिवसामधील कामकाज आपण कसं केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तीस ते साठ दिवसामध्ये फुलांची संख्या, फुल सेटिंग, त्याचप्रमाणे तुटा अब्सोल्युटा असेल, नागाळे असेल, येणारा करपा आणि झांतो असेल, झाडाची ग्रोथ असेल, या सगळ्या गोष्टी आपण तीस ते साठ दिवसामध्ये कशा पद्धतीने केल्या पाहिजे, त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे किंवा त्याचप्रमाणे फवारणीचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, गेल्या पंधरा वीस वर्षापासून टोमॅटोची शेती ते करतायत. हा जो प्लॉट आहे डॉक्टर किसानकडे त्यांनी रजिस्टर केला आहे. एक साधारणतः अडतीस चाळीस दिवसाचा प्लॉट आहे. एकंदरीत त्यांचा पंधरा वीस वर्षाचा अनुभव आणि आता फक्त रजिस्ट्रेशन केल्यापासून चाळीस दिवसामध्ये त्यांना काय अनुभव आला, प्रथमतः त्यांचं नाव जाणून घेऊ. तात्या, आपलं नाव सांगा.
तुकाराम लक्ष्मण नाडेकर,
राहणार
गिरणारा,
आपला हा गिरणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर काय हा गिरणारा नागलवाडी नागलवाडी शिवारात आपला बायोसीडचा तेवीस बावन्न व्हरायटीचा अडोतीस दिवसाचा प्लॉट आहे.
नागलवाडी, नागलवाडी शिवार, तेवीस बावन्न प्लॉट.
एकंदरीत तुमच्याकडे पंधरा वीस दिवस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे टोमॅटो शेतीतील. पावसाळी असेल, उन्हाळी असेल, हिवाळी असेल, तिन्ही हंगामात तुम्ही टोमॅटोची शेती केली. परंतु डॉक्टर किसानकडे एक प्लॉट रजिस्टर केला, चाळीस दिवसाचा प्लॉट झाला, अडोतीस चाळीस दिवसाचा एक तिसरं शेड्यूल तुम्हाला आलेला असेल. एकंदरीत जे वेळापत्रक येतं ते फॉलो केल्यानंतर तुमचा अनुभव आणि डॉक्टर किसानचं वेळापत्रक याच्यामध्ये काय तफावत वाटली तुम्हाला?
ते असं आहे की थोडंफार खर्चाचं बजेट कमी जास्त, म्हणजे तुमचं बजेट कमी आहे आणि ते जास्त आहे.
तुम्ही करत होते तो खर्च जास्त होता. प्रामुख्याने मी व्हिडिओमध्ये बोलत असतो की उत्पादन खर्च शेतकऱ्याचा कमी करून उत्पादनात वाढ करायची. त्या चाळीस दिवसात तुम्हाला वाटतं का खरंच खर्च कमी होऊन प्लॉट चांगला होईल? अजून प्लॉट चालू व्हायला आपल्याला पाच जवळजवळ चाळीस पंचेचाळीस दिवस टाइम आहे.
नाही, आज नाही, खर्च कमीच होईल आणि त्याचं म्हणजे अजून बरं आहे.
आता ही फुलांची संख्या आहे, आता ही फुलं लागायला सुरुवात झाली, पुढच्या पंधरा दिवसात सेटिंग होईल.
Thank you.
तर याच पिरियडमध्ये तीस ते साठ दिवसात काय कामकाज केलं पाहिजे? या कंडिशनला फुलं लागायला सुरुवात झाली तीस पस्तीस दिवसाला किंवा अडतीस चाळीस दिवसाला व्हरायटीनुसार जमिनीतून ड्रीपमधून एकरी एक लिटर हॅपी न्यूज, पाच किलो झिरो साठ वीस, पाचशे ग्रॅम बोरान हे ऍप्लिकेशन गेलं पाहिजे. आणि लगेच दोन दिवसाने फवारणी तुम्हाला द्यायची आहे. त्या ठिकाणी दोनशे लिटर पाण्यामधून आर्या पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस, पाचशे ग्रॅम बोरान शंभर ग्रॅम, जेणेकरून सेटिंग चांगलं व्हायला सुरुवात होईल. आणि ती सेटिंग चांगली झाल्यानंतर आपल्याला पावसाळी हंगामामध्ये बऱ्याचशा व्हरायट्या पासष्ट सत्तर दिवसामध्ये हार्वेस्टिंग चालू होतं. ही व्हरायटी किंवा या वेळेच्या लागवडी पंच्याऐंशी नव्वद दिवसाला हार्वेस्टिंग चालू होणार आहे. मग अशा वेळेस फळ फुगवणीचा काळ साठ ते सत्तर ऐंशी दिवसाचा असणार आहे. त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे? प्रामुख्याने आपल्याला यावेळेस टुटा अब्सोल्युटा असेल, फळ डंक मारणारी माशी, फळ माशी किंवा टुटा अब्सोल्युटा याच्यामुळे बरचसं शेतकऱ्यांचं नुकसान होतं. तिरंगा त्या ठिकाणी येतो.
फळाचा विचित्र कलर होतो, एकसारखा रंग आणण्यासाठी आपण याच पिरियडमध्ये पंचावन्न साठ दिवसाला आपण काय फवारणी केली पाहिजे. प्रामुख्याने पंचावन्न साठ दिवसाला तुम्हाला ड्रिपच्या ऍप्लिकेशनमध्ये एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक जे सिंगल सुपर फॉस्फेटचे निवळी तुम्हाला सांगत होतो पावसाळी हंगामामध्ये ती न देता एकरी पंचावन्न साठ दिवसाला पाच लिटर फोर स्ट्रोक पाच किलो टेक्नो झेड पाच kilo techno Z four stroke सोबत तुम्हाला हिवाळी हंगामामध्ये कुठलीही व्हरायटी राहू द्या पंचावन्न साठ दिवसाला हे ऍप्लिकेशन करून घ्यायचंय. आता आर्या झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे झाला, तुम्हाला एक चांगला सिस्टमॅटिक बुरशीनाशकचा स्प्रे करत असताना रिव्हर्स दोनशे लिटरला एकशे साठ मिली स्कोर शंभर मिली हे साधारणतः पंचेचाळीस पन्नास दिवसाला एक ऍप्लिकेशन स्प्रेच्या माध्यमातून गेलं पाहिजे. हॅपी न्यूज दिल्यानंतर आठ दिवसांनी तुम्हाला द्यायचं एकरी एक लिटर प्लॅटिनम, त्या प्लॅटिनम सोबत दहा किलो कॅल्शियम नायट्रेट तुम्हाला द्यायचंय. थोडं पेऱ्यातील अंतर वाढायला लागेल, अशा वेळेस तुम्हाला पुढची फवारणी करायची फवारणा फवारणी करायची आहे पन्नास बावन्न दिवसाला लिवोशिन दोनशे मिली, कॅब्रिओटॉप तीनशे ग्रॅम आणि झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम ही फवारणी केल्यानंतर पंचावन्न साठ दिवसाला किंवा साठ ते पासष्ट दिवसाला फोर स्ट्रोक आणि पाच किलो टेक्नो झेड असं ऍप्लिकेशन देऊन घेतलं. फळांची पूर्ण सेटिंग झालेली असेल, पुढच्या वीस दिवसामध्ये फळाची साईज मिळवायची, त्यासाठी सत्तर बहात्तर दिवसाला ड्रीपमधून ड्रीपमधून तुम्हाला द्यायचं एकरी एक लिटर शुगर स्टार आणि तीन किलो कोलर पोटॅश, जेणेकरून फळांचा एकसारखा रंग होईल, तिरंगा फळं त्या ठिकाणी होणार नाही, प्लॉट हार्वेस्टिंगला आल्यावर तिरंगा अजिबात दिसणार नाही. त्यासाठी सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान एकरी एक लिटर शुगर स्टार आणि त्याच्यासोबत तुम्हाला तीन किलो कोलर पोटॅश किंवा पाच किलो पोटॅशियम सोनाईट दोघांपैकी एक खत घेऊन ते ऍप्लिकेशन देऊन घ्यायचंय. कीटकनाशकांच्या फवारण्या दर दहा दिवसाला झेडेलेक्स आबाशिन कॉम्बिफट तीस दिवसाला, चाळीस दिवसाला मिओथ्रिन अडीचशे मिली, ॲसिपेट दीडशे ग्रॅम, पन्नास दिवसाला वायोगो मोएंटोडी वायोगो ऐंशी मिली, मोएंटोडी दोनशे मिली, पासष्ट सत्तर दिवसाला सिमोडिस दोनशे मिली असे चार ते पाच कीटकनाशकांच्या फवारण्या तुम्हाला घेणं गरजेचं आहे. आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना हॅपी न्यूज दिल्यानंतर सात आठ दिवसांनी प्लॅटिनम आणि कॅल्शियम नायट्रेट देणं गरजेचं आहे. त्यानंतर लिवोशिनचा स्प्रे देणं गरजेचं आहे. हिवाळी अवस्थेमध्ये किंवा हिवाळी हंगामामध्ये आपल्याला प्लॉटचं चांगलं सेटिंग करून येणाऱ्या अडचणी ज्या आहेत, फळमाशी डंक मारते, टुटा अब्सोल्युटा असेल, नागळे असेल, त्याचप्रमाणे तिरंगा असेल, या संपूर्ण संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ देत असताना तीस ते साठ दिवसामध्ये हिवाळी हंगामात टोमॅटोचं उत्पादन घेत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन, फवारणीचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे. इथं बुरशीनाशकांची जास्त गरज येणार नाही. जसं रिव्हर्स स्कोर तुम्हाला सांगितला, मध्ये परत एखादा पाच सहा दिवस जाऊ द्या, रिव्हर्स स्कोर नंतर अल्ट्राबॅक्ट अडीचशे मिली, कोसाइड दीडशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता, जेणेकरून दव बादड पडत असताना फळांवर झांतोमोनस येणार नाही, पानांवर करपा येणार नाही, जैविक अजैविक ताणातून आपला प्लॉट चांगल्या पद्धतीने टिकून राहील, फोटोसिंथेसिस चांगली राहील. या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ देत असताना नाडेकर तात्या परत एकदा तुमच्याकडे येतो. पंचवीस तीस वर्षाचा टोमॅटो शेतीचा अनुभव आहे, इथून पुढेच माझा मळा आहे, आपले आता मी सध्या येत नाही, परंतु एक थोडक्यात एक वाक्यात तुम्हाला विचारतो की तुम्ही मार्गदर्शन घेतलं, तुम्हाला मिळालेलं मार्गदर्शन आणि तुम्हाला जो चाळीस दिवसात अनुभव आला इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल जेणेकरून तुम्ही आपण जे मोगम शेती करतो काहीतरी डायरेक्शन असलं तर शेतीमध्ये उत्पादन खर्च कमी होतो का?
उत्पन्न शेत कमी होतं ना खर्च.
खर्च कमी होतो नक्की.
हो, गॅरंटेड होतं त्याचं काय नक्की नक्की. मी त्या माझ्याकडे तसं लिहिलेलं आहे, ते सगळं शेड्यूल आहे, कंप्लीट लिहिलेलं आहे.
आपण हा बर आपण नव्वद पंच्याण्णव दिवसाला परत प्लॉट चालू झाला का त्यावेळेस परत एकदा व्हिडिओ घेऊ.
आणि
एकंदरीत आपण नव्वद दिवसात तुम्ही करत असलेला खर्च आणि डॉक्टर किसानने सांगितलेला खर्च याच्यातली तफावत आणि उत्पन्न काय मिळतं तो व्हिडिओ आपण लाईव्ह परत एकदा घेऊ.
नाही चालू.
तुम्ही समाधानी आहात का चाळीस दिवसात?
हो, तसं आज समाधानी आहे.
नक्की, म्हणजे जे काही शेड्यूल आलं त्याच्या ग्रोथ प्रमाणे.
त्याच्या त्याच्या ग्रोथ ग्रोथप्रमाणे टाकलं मी सगळं.
ओके मित्रांनो, हाच अनुभव प्रत्येक शेतकऱ्याच्या तुमच्यापर्यंत मांडत असतो मी. उन्हाळ्यात कधी टोमॅटो लागवड करायची आणि बाजारभावाची काय परिस्थिती राहील त्याचा व्हिडिओ लवकरच येत्या दोन हजार चोवीस ला तुमच्यापर्यंत देण्याचा माझा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ ज्या कमेंट येतात बाजारभावाचा व्हिडिओ त्याचा काही स्टडी करून फक्त आतापर्यंत दिलेल्या नऊ अंदाजामध्ये एक अंदाज चुकला, अंदाज हा अंदाज असतो तरी पण नव्याण्णव टक्के अंदाज कसा बरोबर देता येईल हा व्हिडिओ दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न असेल. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.